अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा. आंबेडकरांनी सोडले संघ व मोदींवर टीकास्त्र.
आपण सगळे शांत राहिलात तर मला बोलता येईल. आपला उत्साह आहे याची मला जाणीव आहे, पण आज 5 वाजेपर्यंतच वेळ आहे आणि या 5 वाजेपर्यंत मला अजून 5 उमेदवारांपर्यंत पोहोचायचं आहे आणि म्हणून
कशाला काय कशाला उभा राहिले मी? खाली बसा म्हणजे काय?
पाठीमागे जरा शांतता असेल तर अधिक चांगलं.
फोटो घ्यायला बसणार की खाली? मग फोटो घ्यायला बसणार की एवढं काय सांगायला लागलाय मग? खाली बसा की खाली काय जावा? फोटो घ्यायला बसणार. मग कशाला फोटो घ्यायला उभा?
खाली उतर राजा. सन्माननीय व्यासपीठ, सगळ्यांचीच नावं घेत नाही, परंतु सन्माननीय या ठिकाणचे असणारे सरकार संबंधित सगळे कार्यकर्ते, उपस्थित बंधूंनो आणि भगिनी, ही लढाई साधी लढाई आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. मी साधी मानत नाही याचं कारण की सुप्रीम कोर्टाने जे इलेक्ट्रोलेट बॉन्ड होते त्याच्या संदर्भातला आपला असणारा निर्णय दिला आणि निर्णय देताना असं म्हटलंय की ही जी वसुली करण्यात आली पक्षांना, इलेक्ट्रल बॉन्ड मार्फत जी वसुली करण्यात आली ही बेकायदेशीर आहे, इलिगल आहे. आपण शहराच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर बाजारामध्ये दादा फिरतो, तो वसुली करतो दुकानदाराकडून चहा पाण्यासाठी आणि आपली संघटना चालवतो, अशी असणारी परिस्थिती आहे. पंतप्रधानाचं कार्यालय जे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे, दिलासा देणारं कार्यालय असलं पाहिजे, सहानुभूतीकारक कार्यालय असलं पाहिजे, हे आता काही राहिलेलं नाही. तर हे वसुलीचं कार्यालय झालंय हे आपण लक्षात घ्या.